अकोल्यात पोलीस शिपायाने आपल्या सहकारी मित्राच्या पत्नीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिवम दुबे असं या आरोपी शिपायाचं नाव आहे. तो स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत आहे. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. आधी शिवमनं पीडित महिलेशी फेसबुकवर मैत्री केली, नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. याच ओळख आणि प्रेमाचा फायदा घेत तिच्यावर अनेकदा अतिप्रसंग केल्याचं तक्रारीत नमूद आहे. दीर्घकाळानंतर आरोपी ब्लॅकमेल करायला लागल्यानं पीडित महिलेने अकोट शहर पोलिसात या प्रकरणी तक्रार केली. यानंतर आरोपी दुबेवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनं अकोला पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील रामदास पेठ पोलीस ठाण्यात मागील वर्षी शिवम दुबे हा कार्यरत होता. या दरम्यान त्याची सोबतच्या एका पोलीस कर्मचाऱ्याशी चांगली मैत्री झाली. यातूनच शिवमचं त्या मित्र झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी येणं जाणं सुरू झालं. याच दरम्यान त्याची वाईट नजर मित्राच्या पत्नीवर पडली. शिवमनं आपल्या या मित्राच्या पत्नीला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. तिने ती स्वीकारल्यानंतर दोघांमध्ये बोलणं सुरू झालं. त्यानंतर शिवम आणि तिच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. यातच शिवमने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कालांतरानं शिवमनं मित्राच्या पत्नीला म्हणजेच पीडित महिलेला ब्लॅकमेल करणं सुरू केलं. तिने मोठ्या हिमतीने हा प्रकार पतीला सांगितला आणि लागलीच अकोट शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. या तक्रारीवरून शिवमवर अकोट शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता ठाकरे करीत आहेत.